या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
उमेद अभियानांतर्गत राबविण्यात आलेल्या P R I C B O convergence प्रकल्पांतर्गत कोतोडे प्रभागात आयोजित समुदाय स्तरीय मूल्यमापन कार्यशाळा उत्साहात पार पडली. या उपक्रमामुळे महिला सक्षमीकरण आणि ग्रामविकास प्रक्रियेला नवी दिशा मिळत असल्याचं मान्यवरांनी सांगितलं. कार्यशाळेची सुरुवात प्रार्थना आणि दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी तालुका व्यवस्थापक साक्षी वायंगणकर यांनी प्रकल्पातील विविध उपक्रमांची माहिती देत महिलांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली. याप्रसंगी वरी गावचे सरपंच, कोतोडे आणि नेवरे ग्रामपंचायत अधिकारी, तालुका व जिल्हा संसाधन व्यक्ती, प्रभाग व्यवस्थापक, स्थानिक संस्था प्रतिनिधी, अक्षरज्योती प्रतिनिधी आणि बालसभा प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यशाळेचा मुख्य भाग गॅलरी वॉक हा होता, ज्यामध्ये ग्रामसंघनिहाय कामांचे चार्टद्वारे सादरीकरण करण्यात आले. जिल्हा संसाधन व्यक्ती नुजहत नाकाडे आणि तालुका संसाधन व्यक्ती तोडणकर यांनी पी आर I सदस्य व महिलांना मार्गदर्शन केले. पी आर I सदस्यांनी प्रकल्पातील उपक्रमांविषयी समाधान व्यक्त करत या प्रकल्पामुळे गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. सरपंच आणि वॉर्ड सदस्यांनी उमेद अभियानामुळे झालेल्या सकारात्मक बदलांचे स्वागत केले. तालुका अभियान व्यवस्थापन कक्षाच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली असून स्थानिक शासन व्यवस्थेत महिलांचा सक्रिय सहभाग वाढवण्याच्या दिशेने हा उपक्रम महत्त्वपूर्ण पाऊल ठरल्याचे सर्वांनी नमूद केले. TV NXT मराठीसाठी रत्नागिरीहून जमीर खलफे.